कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
कोकणात येणाऱ्या पर्यटकांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठीच हा नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेण्यात आला असल्याचे प्रतिपादन माजी मंत्री आमदार रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केलं आहे.
आरामात सगळ्यांचे लागले की सांगा.
रोल रे. रोल. साहेब, एक अ, वेगळी अ, या ठिकाणी अ, किनारपट्टीच्या दृष्टीनं आवश्यक असलेली बाब अ, तुम्ही या माध्यमातून देताना पाहायला मिळत आहे आणि ती खरोखर आवश्यक होती, खास करून पर्यटकांसाठी आणि इथे येणाऱ्या टुरिस्टसाठी.
हे आपणा सर्वांना माहीत आहे की कोकणाला समृद्ध असा सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा लाभला आहे आणि त्यामध्ये रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड, पालघर या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पर्यटक एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात आणि त्यांना समुद्र किनाऱ्यावरती चांगल्या सोयी उपलब्ध व्हाव्यात हे फार गरजेचं असतं. चेंजिंग रूम असावं असं प्रत्येकाला वाटत असतं आणि म्हणून एक चांगल्या पद्धतीचं अत्याधुनिक स्वरूपाचं ए टी एमसारखं एक चांगलं शौचालय महिलांसाठी आणि पुरुषांसाठी पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वेगवेगळे जे समुद्रकिनारे आहेत त्या समुद्रकिनाऱ्यावरती करण्याचं ठरवलं आणि त्याचा पहिला शुभारंभ जो आहे तो शुभारंभ म्हणून आपण इथे केलेला आहे. पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण या सगळ्या ठिकाणी असे टॉयलेट्स आणि चेंजिंग रूम करतो. या टॉयलेट्स आणि चेंजिंग रूमची खासियत अशी आहे की आपण त्यामध्ये ए टी एमसारखे पाच रुपये जर टाकले की ते दरवाजा उघडतो आणि दरवाजा उघडल्यानंतर आपलं पूर्ण म्हणजे तिथे पूर्ण त्या टॉयलेटमध्ये किंवा सर्व काम झाल्यानंतर जेव्हा आपण पूर्ण बाहेर येतो तिथे स्वच्छता राहणं पण अत्यंत गरजेचं असतं. तर ती स्वच्छता हे ॲटोमॅटिकली होते. वरती पाण्याच्या टाक्या आहेत. या पाण्याची टाकी जी आहे त्यामध्ये पाणी असेल तरच ते A T M card A T एममधून पैसे जे आहेत ते स्वीकारले जातात, तरच तो दरवाजा जो आहे तो उघडला जातो. त्यामुळे याही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. कोणीही अडकणार नाही म्हणून त्याच्यामध्ये इमर्जन्सी जो पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणे त्यामध्ये त्याच्यासाठीसुद्धा काही व्यवस्था त्यामध्ये केलेली आहे. त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण पाहिलं असेल, अतिशय चांगलं अत्याधुनिक असं असणारं हे पूर्णच्या पूर्ण युनिट आहे आणि हे पहिल्यांदाच या भागामध्ये करण्याचं ठरवलं आणि मला असं वाटतं की जास्तीत जास्त पर्यटकांनी या युनिटचा फायदा घेणं हे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं आणि पर्यटक या युनिटचा नक्की फायदा घेतील याची मला खात्री आहे.
साहेब, अ, समुद्र
आमदार रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून रत्नागिरी शहरातील मांडवी येथे बसवण्यात आलेल्या ई टॉयलेटचे उद्घाटन रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपच्या नेते आणि कार्यकर्त्यांच्या हस्ते करण्यात आले.
बघा एकदा इथे, एकदा समोर.
हो, एक स्टेप खाली राहा ना, खाली ना, खाली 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 एक स्टेप. येस, माझा चेहरा दिसतो. ओके, येस, हा साहेब पण दिसतात. ओके.
उघडा आहे, उघडा आहे.
हे टाकायचे.
नाही नाही.
आता प्रोसेस स्टार्ट होईल. लाईट चालू झाली. दहाचा पण रिटर्न येऊन जाईल, फक्त पाच रुपये. हां, तरी चालेल.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.